केंद्र शासनाच्या ध्वनी प्रदूषण नियमन व नियंत्रण सुधारित नियम 2017 अन्वये तसेच ध्वनी प्रदूषण नियम 2000च्या नियम 5(3) नुसार ध्वनीक्षेपक व ध्वनिवर्धक यांचा श्रोतगृहे, सभागृहे, सामाजिक सभागृहे आणि मेजवानी कक्ष यासारख्या बंद जागेखेरीज इतर ठिकाणी ध्वनीची विहित मर्यादा राखून सकाळी 6 वाजेपासून ते रात्री 12 वाजेपर्यंत परवानगी देण्यासाठी सन 2024 करिता 10 सवलतीचे दिवस निश्चित करण्यात आले असून यापैकी 5 दिवस राखीव ठेवण्यात आले आहे. शिवजयंतीकरिता एक दिवस सवलत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त एक दिवस आणि ईद ए मिलाद करिता एक दिवस, अनंत चतुर्दशी व गणेश उत्सवाकरिता इतर 2 दिवस असे एकूण 3 दिवस निश्चित. नवरात्रोत्सव व अष्टमीकरिता 2 दिवस, धम्मचक्र अनुप्रवर्तन दिन एक दिवस, 31 डिसेंबर एक दिवस व 5 दिवस राखीव ठेवण्यात आले आहे. राखीव ठेवण्यात आलेल्या 5 दिवसांच्या बाबतीत तसेच गणेश उत्सवाच्या व इतर 2 दिवसांच्या बाबत स्वतंत्र आदेश निर्गमित करण्यात येईल. निश्चित करण्यात आलेल्या सवलतीच्या दिवशी सक्षम प्राधिकाऱ्याकडून परवानगी घेऊनच त्यांनी ठरवून दिलेल्या अटी व शर्तीप्रमाणेच ध्वनीक्षेपक व ध्वनिवर्धकाचा वापर करता येईल, असे जिल्हा दंडाधिकारी विनय गौडा यांनी निर्गमित केलेल्या आदेशात नमूद आहे.